राज्याच्या राजकारणात सध्या शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गटाबरोबरच युती करण्यासंदर्भात मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी नुकतंच एका मुलाखतीत मोठं भाष्य केलं. मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आमच्यातील म्हणजेच उद्धव ठाकरे आणि raj thackeray यांच्यातील वाद किरकोळ आहेत, असं raj thackeray यांनी म्हटलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील प्रतिसाद देत आपणही किरकोळ भांडण बाजूला ठेवायला तयार असल्याचं सांगितलं. त्यामुळे मनसे आणि ठाकरे गट एकत्र येण्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलंय. आता यावरून राज्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी आपापल्या भूमिका देखील मांडल्यात. त्यामुळे आता raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, याकडे अवघ्या महाराष्ट्राची नजर लागली. दरम्यान raj thackeray जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा ते रमेश किणी प्रकरणामुळे ते काहीसे बॅकफूटवर आले होते. तेव्हा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका देखील झाली होती. आता हे रमेश किणी प्रकरण नेमकं काय आहे याचाच थोडक्यात आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा शिवसेनेचे नेतृत्व करायचे तेव्हा त्यांचे वारसदार म्हणून raj thackeray यांच्याकडे पाहिलं जायचं. मात्र बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची धुरा उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवली. त्यानंतर raj thackeray हे शिवसेनेतून बाहेर पडले. पण जेव्हा raj thackeray शिवसेनेत होते तेव्हा raj thackeray एका प्रकरणामुळे चांगलेच अडचणीत सापडले होते आणि ते प्रकरण म्हणजे रमेश किणी हत्या प्रकरण. आता या प्रकरणात raj thackeray यांच्यावर गंभीर आरोप झाले होते. त्यामुळे raj thackeray यांची शिवसेनेतील राजकीय पकड कमकुवत झाली होती. आता हे रमेश किणी प्रकरण नेमकं काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणातलं ते 96 वर्ष होतं. 1996ला राज्यामध्ये युतीचा अर्थात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचे सरकार होतं. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि गोपीनाथ मुंडे त्यावेळी उपमुख्यमंत्री होते. त्याच दरम्यान 23 जुलैला एक बातमी पुण्यातून आली. अलका टॉकीजच्या जवळपास एका व्यक्तीचा मृतदेह आढळला. 24 जुलैला सामनामध्ये एक छोटीशी बातमी होती आणि त्या बातमीमध्ये असे होते की दादरच्या व्यापाऱ्याचा पुण्यात खून. त्या व्यापाऱ्याचं नाव होतं रमेश किणी. रमेश किणी हे एक नाव तोपर्यंत अनेक लोकांना माहीतही नव्हतं, पण त्या नावानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप येणार होता. कारण त्यानंतर अचानक 24 जुलै नंतर दुसऱ्या दिवशी राज्याचे तत्कालीन विरोधी पक्षनेते असलेले छगन भुजबळ यांनी एक पत्रकार परिषद घेतली, ज्या पत्रकार परिषदमध्ये रमेश किणी यांच्या पत्नी शीला किनी यांनी थेट राज ठाकरेंवर आरोप केला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की त्या व्यक्तीमुळे माझ्या नवऱ्याला धमकावलं आणि त्या व्यक्तीमुळेच माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला. त्या एका आरोपानंतर महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. राज ठाकरेंवर वेगवेगळे आरोप करण्यात येत होते.
या प्रकरणात पोलिसांनी raj thackeray यांच्या एका निकटवर्तीय व्यक्तीला अटक केली होती. विरोधकांनीही हा मुद्दा लावून धरला होता. या प्रकरणाचा तपास मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सीबीआयकडे सोपवण्यात आला. पुढे सीबीआयने raj thackeray यांची चौकशी करून त्यांना क्लीन चिट दिली होती. या प्रकरणात raj thackeray यांच्यावर राजकीय टीकाही झाली आणि त्यामुळे ते काहीसे बॅकफूटवर गेले होते. आणि त्याच काळात उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेवर आपली पकड मजबूत केल्याचं बोललं गेलं. पुढे काही काळाने उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचं कार्याध्यक्ष करत त्यांच्याकडे सेनेची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यानंतर काही काळातच raj thackeray शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची स्थापना झाली. रमेश किणी प्रकरणानंतर raj thackeray यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाची स्थापना झाल्यानंतर म्हणजेच 2006 नंतर राज ठाकरेंचा करिश्मा चांगलाच वाढला होता. 2009 मध्ये raj thackeray यांच्या मनसेचे 13 आमदार निवडून आले. त्यामुळे राज्यात मनसेची मोठी चर्चा सुरू होती. पण त्यानंतर मनसेला उतरती कळा लागली. गेल्या 20 वर्षांमध्ये raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील अशा चर्चा अनेकदा झाल्या, पण दोन्ही बंधू एकत्र आले नाहीत. आता raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार रंगू लागल्यात. तुम्हाला काय वाटतं, या चर्चांनी दोन्ही ठाकरे बंधूंनी सकारात्मक भूमिका मांडली असली तरी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.